अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे ना आपणास माहितीच असेल सगळ्यांना की उद्या महा महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजे सगळ्यात मोठी शिवरात्र, शंकरांची रात्र, महादेवांची रात्र, जी आपल्या जागरण करून, सेवा करून, महादेवाच्या सेवा करून आपल्याला ती जागून जागरण करून आपल्याला ती साजरी करायची असते. तर महाशिवरात्र बघायला गेलं तर उद्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार आहे. अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली असा दिवस आहे. आपलं जे म्हणतात ना पृथ्वी तलावर ते शिवतत्व मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असणार आहे आणि त्यात त्यात त्याच्यासोबतच सुवर्ण योग असा चालून आहे आलेला आहे यंदा दोन हजार सव्वीस या वर्षी. तो म्हणजेच आज चौदा फेब्रुवारी आहे, आज शनिवार आहे, आज शनी प्रदोष आलेला आहे, उद्या महाशिवरात्र आहे आणि परवा सोमवारी आहे सोमवती अमावस्या. ह्या तीन दिवसामध्ये आपण भरभरून अशा महा भगवान शंकरांच्या महादेवांच्या अभिषेक असेल, स्तोत्र मंत्र सेवा भरभरून अशा कराव्या, नक्कीच कराव्या. आता मंडळींनो आपणास माहिती असेल की आता तुम्हाला अजून एक सांगेल मी इथे की आपल्याला महाशिवरात्री निमित्त ज्या काही सेवा करायच्या आहेत किंवा उपवास कसा करावा किंवा कुठला शिवपूजेमध्ये कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत किंवा आपल्याला शिवपूजन चालू करण्याच्या अगोदर किंवा उद्या व्रत उपवास किंवा रुद्राभिषेक सुरू करण्याच्या अगोदर, कुठलीही पूजा सुरू करण्याच्या अगोदर संकल्प कसा करायचा आहे एका दिवसाचा, तो सुद्धा व्हिडिओ आपण काल चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. अजूनही आपले भरभरून मागच्या आता या आठवड्यामध्ये सगळे आपले महाशिवरात्री निमित्तचेच व्हिडिओ आलेले होते, तुम्ही सगळे जाऊन चेकआउट करा. तुम्हाला ज्या कुठल्या सेवा किंवा जे कुठले प्रश्न असेल नक्कीच त्याचं उत्तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर मंडळींनो आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत प्रभावी सेवा आजचे व्हिडिओ सांगणार आहे. ती म्हणजेच आजकाल बघायला गेलं तर खूप ताईंचा प्रश्न येतो की ताई आमच्या घरामध्ये खूप व्यसन केलं जातं, आमच्या घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहेत किंवा आजकाल बघायला गेलं तर व्यसनामुळे असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीमुळे असेल त्याच्यामुळे खूप लोकांचे संसार तुटलेले आहेत, विभक्त झालेले आहेत किंवा घरामध्ये सततच त्या व्यसनामुळे बघायला गेलं तर खूप सारे वादविवाद सुद्धा घरामध्ये होत आहेत. आजकाल त्या म्हणजे चार पाच कुटुंबाच्या मागे एखादं कुटुंब कुटुंबातील व्यक्ती ही व्यसनाधीन आहेच म्हणजे आहेच. आजकाल बघायला गेलं तर न्यूजमध्ये असेल किंवा कुठेही तुम्ही बघा व्यसनाधीनतेमुळे कितीतरी लोकांचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. त्यामुळे जर तुमच्या पण घरामध्ये जर एखादी व्यक्ती खूप व्यसन करते आहे, तिचं व्यसन काही केलं सुटतच नाही आहे, आता व्यसन दारूचं असतं, सिगरेटचं असतं, मांसाहार असेल किंवा इतर व्यसन म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्याच व्यसन आले बरं का, मग तंबाखूचं असेल किंवा इतर कुठलं असेल तर त्या सगळ्याच व्यसन आल्या, तर ते व्यसन काही केलं तुमच्या घरातल्या व्यक्तींना सुटतच नाहीये, तुम्ही सगळे उपाय करून थकलेले आहात तरी सुद्धा आता उपाय म्हणजे काय, तर तुम्ही त्या व्यसनाधीन व्यक्तींसाठी भरभरून असे उपाय केले आहेत किंवा त्यांच्यासाठी तुम्ही इतर कुठले काही तोडगे केले आहेत तरी सुद्धा त्यांना काही फरक पडत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमधली माहिती अत्यंत तुम्हाला प्रभावी आणि अत्यंत शंभर टक्के नाही मी तुम्हाला सांगेल एक लाख टक्के तुम्हाला शाश्वती देईल की ह्या आजच्या व्हिडिओमधल्या सेवेने तुमच्या घरातल्या व्यक्तीचं व्यसन हे सुटणार म्हणजे सुटणार. हे माझं नाही तर परमपूज्य गुरुमाऊली यांचा शब्द आहे, त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनातूनच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ <clears throat> शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो व्यसन बघायला गेलं तर व्यसन हे खूप प्रकारचं असतं, छोटं मोठं किंवा दारू असेल, सिगरेट असेल, खूप असेल. आता काही घरांच्या व्यक्ती काही घरांमध्ये असे व्यक्ती आहेत जे आठवड्यातून दोन तीन वेळेस दारू पित असतील किंवा सिगरेट किंवा इतर व्यसन करत असतील.
काही काहींच्या घरामध्ये असे काही व्यक्ती आहेत जे दिवसा सुद्धा व्यसन करतात, म्हणजे दिवसा सुद्धा दारू पितात, सकाळी दारू पितात, रोज संध्याकाळी दारू पिऊन घरी येतात, मग घरामध्ये वादविवाद, मारामारी आहे, ते सगळे काही गोष्टी चालू होतात. सोबतच आता हे व्यसन व्यक्तींचं सोडण्यासाठी घरातल्या व्यक्तींचं तुम्ही खूप सारे उपाय केले असतील, समजवलं असेल किंवा त्यांना सुधारगृह जे असतात व्यसन सोडवण्यासाठी तिथे तुम्ही वर्ष वर्ष दोन दोन वर्ष तिथे ठेवून दिलेलं आहे, त्यांना तुम्ही परत नाही आणला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांना परत आणतात, परत पंधरा वीस दिवसांनी ते नीट राहतात, पंधरा वीस दिवस आणल्यानंतर, आणि त्यानंतर परत ते त्याच व्यसनाकडे परत जातात आणि परत त्यांना ते व्यसन चालू होतं आणि ते सुटता सुटत नाही. तर यासाठी अत्यंत प्रभावी रामबाण उपाय परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला हा उपाय आहे. जो म्हणतात ना सुंठे वाचून खो-, खोकला तुमचा जाणार आहे, त्याप्रमाणे हा उपाय असणार आहे. अत्यंत साधा सोपा, घरच्या घरी करता येण्यासारखा असा हा उपाय असणार आहे. सोबत व्यसनाधीन व्यक्तींसाठी तर आजचा उपाय आहेच आहे, पण सोबत घरामध्ये जर हट्टी तापट मुलं असतील जे ऐकतच नाही, काही केलं मुलं ऐकत नाही, खूप त्रास देतात, सोबतच अं, घरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल किंवा आर्थिक प्रगती व्हावी, घरातल्या कुटुंबातील व्यक्तींना संरक्षण प्राप्त व्हावं, प्रखर पितृदोष दूर व्हावा, सोबत शनीची साडेसाती आहे किंवा इतर काही शनिबाधा असेल ते सगळं काही दूर व्हावं वाटत असेल, आ-, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत किंवा इतर ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या जर वाटत असेल घरातल्या, तर आजची सेवा खूप जास्त परिणामकारक ठरणारी आहे. सोबत घरामध्ये जर एखादी व्यक्ती आहे जी सतत आजारी पडते आहे किंवा एखाद्या व्यक्तीचा आजार काही केल्या बराच होत नाही आहे, तर त्या सगळ्यांसाठी ही सेवा खूप उपयुक्त असणार आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता सेवा काय आहे, तर सेवा तुम्हाला उद्यापासून म्हणजेच महाशिवरात्रीपासून त्या सेवेला रोज त्या सेवेला सुरुवात करायची आहे. जेमतेम मी तुम्हाला सांगेल, उद्या तुम्ही, अ, ज्यावेळेस, अ, व्रत करताल, उपवास करताल महाशिवरात्रीचा, त्यावेळेस तुम्ही एक संकल्प पण सोडा. <clears throat> जर तुमच्या घरातल्या व्यक्ती जर तुम्हाला खरंच व्यसन सोडवायचं असेल, हट्टी तापट मुलांना जर तुम्हाला चांगलं वळणावरती आणायचं असेल किंवा घरामध्ये, अ, मुलं असेल, कुणी असेल, कुणालाही काही व्यसन असेल तर ते सोडवायची खरंच मनापासून इच्छा असेल किंवा आपल्या घरातलं, अ, म्हणतात ना किंवा घरातल्या व्यक्तीला असेल किंवा कुटुंबाला प्रखर पितृदोष असेल त्यातून तुम्हाला संरक्षण प्राप्त करून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही उद्या एक संकल्प सोडायचा आहे की महाशिवरात्रीपासून रो-, अ, रोज किंवा चाळीस दिवस का होईना तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. ती म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, घरातल्या म्हणजे तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड तर असणार आहे, म्हणजेच भगवान शंकरांची पिंड तुमच्या घ-, देवघरामध्ये असेलच, पंचधातूची किंवा इतर असेल कुठल्या तरी धातूची असेल, पण नक्कीच प्रत्ये-, असं कुठलंच देवघर नसेल की ज्यांच्या देवघरामध्ये भगवान शंकरांची पिंड नाही आहे. तर त्या पिंडीवर तुम्हाला उद्यापासून म्हणजेच महाशिवरात्रीपासून रोज जर तुमच्या घरातली व्यक्ती खूप जास्त व्यसन करते तर रोज करा, संकल्पयुक्त करू नका, तर रोज करा, रोज न चुकता रोज तुम्हाला, अ, भगवान शंकरांच्या पिंडीवर रोज तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते तुम्हाला त्या व्यसनाधीन व्यक्तीला कळत नकळतपणे त्याला प्यायला द्यायचं आहे. घरातल्या हट्टी तापट मुलं जे जास्त आजारी आहेत व्यक्ती घरामध्ये, ज्यांचा आजार बरा होत नाही आहे, कुठल्या प्रकारचा आजार असेल तो सगळा बरा होण्याचं काम या शिवमहिम्न स्तोत्राच्या अभिषेकामध्ये आहे. किंवा तुम्ही रुद्र जरी रोज पठण केलं, तुम्हाला जर खरंच वेळ असेल सकाळी तर किंवा संध्याकाळी, तर तुम्ही नक्कीच रुद्र पठण करून शिवमहिम्न स्तोत्र पठण करून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे प्यायच्या पाण्याने, शुद्ध प्यायच्या पाण्याने. आणि ते तीर्थ तुम्ही त्या व्यक्तीला, घरातल्या सगळ्यांना तुम्ही थोडं थोडं प्यायला रोज द्यायचं आहे. मी खरंच सांगते. आणि ती जर व्यक्ती व्यसनाधीन व्यक्ती असेल, तिला माहिती असेल की तुम्ही हे सेवा करता आहात त्यांचं व्यसन सोडण्यासाठी, आणि ती व्यक्ती जर पित नसेल तर सरळ सरळ तुम्ही त्यांना त्यांच्या ज्यावेळेस ते पाणी पितात, आपलं माठ आहे, हंडा असेल, तुम्ही प्यायचं पाणी भरून ठेवता, त्याच्यामध्ये तुम्ही ते ओतून द्या. किंवा त्यांना देताना त्यांना ज्यावेळेस तुम्ही पाणी प्यायला देता नेहमीच नॅच आपण रोजचं जे पाणी पितो पिण्यासाठी, त्यामध्ये थोडं मिक्स करून त्यांना ते पाणी प्यायला द्या. सकाळी सकाळी द्या, नकळतपणे द्या, पण त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये किंवा त्यांच्या पिण्यामध्ये हे तीर्थ गेलंच पाहिजे. अत्यंत प्रभावकारक प्रभावीकारक हे तीर्थ आहे शिवमहिम्न स्तोत्राचं. सोबत जर तुम्ही रुद्रयंत्र असेल किंवा महादेवाची पिंड असेल त्याच्यावर तुम्ही रुद्र पठण केलं रोज किंवा शिवमहिम्न स्तोत्र पठण केलं तर खरं सांगते आरोग्य विषयकच्या सुद्धा तुमच्या सगळ्या समस्या दूर होऊ शकतात. या एकाच ह्या सेवेने रोज फक्त पठण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. देवघरासमोर बसून शुभ्र वस्त्र परिधान करायची, म्हणजे स्वच्छ धुतलेली पांढरी वस्त्र परिधान केली महादेवाची सेवा करताना तर अतिशय उत्तम. काळे वस्त्र घालून परिधान ती सेवा करू नका. आपली दररोजची देवपूजा झाली, धूप दीप लावलेला असतो, समोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा, पांढरं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर ताम्हण ठेवायचं, ताम्हणामध्ये महादेवांची पिंड घ्यायची आणि त्या पिंडीवर तुम्हाला गळती लावून द्या. तुम्हाला गळती दाखवलेली आहे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी, ती गळती लावा किंवा तुम्ही पळीने जरी अभिषेक केला पाण्याचा तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्यासाठी शिवमहिम्न स्तोत्र कुठे भेटेल, युट्यूबला भेटेल किंवा तुम्हाला गुगलला पीडीएफ भेटून जाईल किंवा स्क्रीनशॉट भेटून जाईल गुगलला. पण ज्यांना खरंच पाहिजे असेल तर त्यांनी नित्यसेवा ज्यांच्याकडे पोथी आहे याच्यामध्ये शिवमहिम्न स्तोत्र, महादेवांच्या सर्व सेवा, इतर देवी देवतांच्या सर्व सेवा, स्तोत्र, मंत्र, आरती, पितरांची सेवा सगळं काही या पोथीमध्ये आहे. त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला रुद्र संस्कृत आणि प्राकृतमध्ये म्हणजे मराठीमध्ये भेटून जाईल. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला संस्कृत भाषेत असेल संस्कृतमध्ये तुम्ही अभिषेक करा, मराठीमध्ये असेल तर मराठीमध्ये अभिषेक करा, पण नक्कीच करा. सुंठे वाचून खोकला जाण्याची शक्यता आहे, शक्यताच नाही म्हणेल मी, सॉरी, तर ही गॅरंटीच आहे. परंतु जे गुरुमाले शब्द आहे म्हटल्यावर ते होणारच. ही शक्य म्हणजे खूप लोकांना अनुभव आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. एवढे तुम्ही उपाय केले असेल त्या व्यक्तींची व्यसन सोडण्यासाठी किंवा आपल्या हट्टी तापट मुलांना चांगलं वळण लागण्यासाठी खूप उपाय केला असेल तुम्ही, आणि आजारी व्यक्तींना बरं करण्यासाठी भरपूर दवाखाना सुद्धा केला असेल, पण एक एखादा उपाय म्हणून किंवा एखादा आपल्या परमपूज्य गुरुमानेचे शब्द आहेत त्यांनी सांगितलेला तोडगा म्हणून का होईना नक्कीच आपल्या घरामध्ये उद्यापासून तुम्ही रोज शिवमहिम्न पठण करून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा किंवा रुद्र अभिषेक करा आणि ते तीर्थ त्या व्यसनाधीन व्यक्तीला, हट्टी दापट मुलांना, आजारी व्यक्तींना, विकलांग व्यक्तींना नक्कीच द्या. आणि मी अजून एक सांगेल, तुम्ही जर हे तीर्थ रोज जरी किंवा सोमवार, आता ज्यांना ज्यांच्या घरामध्ये ठीक आहे, व्यसनाधीन व्यक्ती नाही आहेत किंवा कुठल्या प्रकारचे व्यसन नाही, सगळं काही चांगलं चालू आहे, पण त्या व्यक्तींनी सुद्धा भविष्य काळामध्ये कुठलेही आजार पण होऊ नये, तब्येतीच्या काही तक्रारी होऊ नये किंवा इतर काही दोष किंवा इतर काही व्यसन घरामध्ये कोणाला लागू नये यासाठी सोमवारी असेल, प्रदोष काळ असेल, शनी शनी प्रदोष असेल, त्या काळामध्ये का होईना नक्कीच आपल्याला महादेवाच्या पिंडीवर शिवमहिम्न रुद्र पठण करून अभिषेक करून एकदा तरी आठवड्यातून तीर्थ सगळ्यांनी घरात घ्यायचं आहे. अतिशय प्रभावी तीर्थ असतं. म्हणतात ना, जे आपण अभिषेकाच्या आधी जे पाणी घेतो ते पाणी पाणी असतं, साधं पाणी असतं, पण ज्यावेळेस ते महादेवाच्या पिंडीवर अभिषेक आपण स्तोत्र मंत्र पठण करून अभिषेक करतो त्यावेळेस ते पाणी पाणी राहत नाही, तर ते तीर्थ होतं आणि ते एका टॉनिक सारखं काम करत असतं. म्हणून सांगते की नक्कीच आपल्या घरातल्या व्यक्तींना हे शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्राचं जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते रोज द्या, जेणेकरून भविष्य काळामध्ये सुद्धा यांना कुठल्या प्रकारचा त्रास, व्यसन किंवा कुठल्याही प्रकारचं <clears throat> आजार पण त्यांना लागणार नाही. आता शिवमहिम्न स्तोत्र बघायला गेलं तर तुम्हाला मी दाखवूनच येते बघा इथे. आता बघा, हे शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते संस्कृतमध्ये आहे, पान नंबर एकसष्ट वर आहे आता. आणि दुसरं जे आहे शिवमहिम्न स्तोत्र एक मराठीमध्ये सुद्धा आहे. हे बघा, सेवा भगवान शंकरांची शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत दिलेलं आहे. आता जर बघायला गेलं तर टोटल ओव्या जर तुम्हाला सांगितल्या तर याच्या त्रेचाळीस ओव्या आहेत. त्रेचाळीस ओव्यांचं हे पूर्ण शिवमहिम्न स्तोत्र आहे मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये सुद्धा तुम्हाला ते भेटून जाईल. तर नक्कीच, आणि रुद्र पण याच्यामध्ये आहे आणि हे पठण करून तुम्हाला नक्कीच अभिषेक करायचा आहे आणि नक्कीच मनोभावे श्रद्धेने. आणि अजून एक सांगेल, कुठलीही सेवा करताना ज्यावेळेस आम्ही एखादी सेवा सांगतो किंवा परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, ते आपल्याला सांगतात, ते सांगायचं काम करतात, पण त्या सेवेवरती, त्या उपाय तोडग्यांवरती तुम्हाला स्वतःला किती विश्वास आहे आणि तुम्ही ते स्वतः विश्वास ठेवून किती ते म्हणजे व्यवस्थित करता, श्रद्धा ठेवून करता आणि ते तुम्ही तीर्थ नियमितपणे पिता, याला सुद्धा महत्व आहे. जर तुम्ही कोणाला तरी कोणीतरी सांगितलं आहे आणि तुमच्या मनात गॅरंटीच नाही की या सेवेने काहीतरी होऊ शकतं, तर तुम्हाला ती सेवा धार्जिन होणार नाही, त्या सेवेचं फळ पण मिळणार नाही आणि तुमच्या घरातल्या व्यक्तीचं व्यसन सुद्धा सुटणार नाही. म्हणून <clears throat> कुठलीही छोट्यातली छोटी सेवा असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल, ती फक्त विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून जर केली तर अतिशय उत्तम. तरच आपल्याला म्हणतात ना पॉझिटिव्ह माइंड मिक्स पॉझिटिव्ह, तर नक्कीच सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतात. त्याचप्रमाणे आपल्याला या सर्व गोष्टी श्रद्धा विश्वास ठेवून करायच्या आहे आणि उद्यापासून या सेवेला सुरुवात करा. जर नक्कीच तुमच्या घरामध्ये एखादी व्यसनाधीन हट्टी तापट मूल असेल, आजारी व्यक्ती असेल तर. तर अशा प्रकारे माहिती इथेच थांबवते, व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.